हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज हा फायनली हा रूम भाड्याने जाणार आहे, कारण भाडेकरू खूप घाई करतात म्हणून. पहा, इथं लाईटीचं काम चालू आहे आणि इथं साफसफाई करून व्हाईट सिमेंट भरायचं पण काम चालू आहे. तर हा लेबर आणले होते साफ करायला. माझ्याशी तर होणारच नव्हतं म्हणून मला काही सांगितलं नाही साफ करायला. मी पाठीमागे एकदा केलं होतं. तर पहा, इथं लाईटीचं काम आहे सुरू आणि मला सांगितलं होतं छेनी आणायला आणि मी हातोडा घेऊन गेली होती. तर मला म्हणत होते, येडी तू, तर तुला अक्कल नाही आहे वगैरे वगैरे बोलणं खाल्लं. पण मला ती छिनी आणि मला हातोड्यामधला फरक माहीत नव्हता का? माहीत होता, पण आहे ना ती छिनी भेटली नाही मला, म्हणून मी हातोडं घेऊन गेली असं झालं होतं. आणि इथं माझ्यावर हसत होते. तर इथं लाईटीचं काम चालू आहे आणि इथं दुसरीकडं हे रूम धुवून व्हाईट सिमेंट भरायचे, तर हे पण काम सुरू आहे, कारण हा रूम फायनली भाड्याने जाणार आहे. कलर नाही केला, कारण ते म्हणले कलर नाही आम्हाला जास्त घाई आहे. म्हणजे त्यांना ते पहिले जिथं राहतात ना तिथून त्यांना काढले आणि त्यांच्याकडं आज 6 तारखेपर्यंतच टाईम होता. तर व्हाईट सिमेंट भरून मस्त रूम चकाचक केला आहे आणि कलर दिल्यावर तर एक नंबरच होणार आहे. तर पहा, इथं व्हाईट सिमेंट भरायचं काम चालू आहे आणि काही भरलं आहे. तर आता फायनली असा लुक आला आहे रूमला, एकदम भारी आणि चकाचक दिसतो म्हणजे. आणि कलर केल्यावर ते एकदम उठून दिसणार आहे. तर असं सुंदर असा रूम आता भाड्याने जाणार आहे आणि आम्ही पण आता ह्या रूममध्ये सारखं सारखं जाऊ शकत नाही. जसं आम्ही पहिलं जायचो तसं आता आम्ही जाऊ शकत नाही. तर हे आहे किचन, इथं आहे ही मांडणी आणि पहा किती सुंदर दिसते, म्हणजे पुसून घेतल्यावर असं नवीन दिसणार.